सुस्वागतम सुस्वागतम सुस्वागतम. आजच्या नेत्र शिबिरासाठी आदरणीय आपणा सर्वांना विनंती आहे की आपण व्यासपीठावर विराजमान व्हावं आणि जोरदार टाळ्यांनी आपण या सर्व पाहुण्यांचं स्वागत करत आहोत.
शुभ संकल्पों के दीप जलाए अपने अपने मन में.
नमस्कार. साई सूर्य नेत्र सेवा, मान कन्हैया ट्रस्ट आणि रोटरी क्लब ऑफ अहमदनगरच्या वतीने आजच्या या भव्य अशा नेत्र शिबिराचं आयोजन केलेलं आहे. साई सूर्य नेत्र सेवा गेल्या जवळपास चाळीस वर्षापासून आपली नेत्रसेवा देत आहे. मान कन्हैया ट्रस्टच्या माध्यमातून मान कन्हैया नेत्रपेढीचं कार्य गेल्या पंचवीस वर्षापासून आहे आणि रोटरी ही संस्था आंतरराष्ट्रीय संस्था आहे आणि शंभर वर्षापेक्षा जास्त कालावधीपासून ती कार्यरत आहे. या तिन्ही संस्थांच्या वतीने आज सव्वीस जानेवारी आपला भारतीय प्रजासत्ताक दिनाच्या निमित्ताने आजच्या या नेत्रशिबिराचं आयोजन केलेलं आहे. अनाम प्रेम, ज्याला नाव नाही पण नावापेक्षा अधिक काम करते अशी अनाम प्रेम ही संस्था आहे. त्या संस्थेमधल्या जे काही आपले बांधव आहेत ते सगळे म्हणजे सध्या त्यांना डोळ्यांनी दिसत नाहीये. आणि आत्ताच आम्ही मागच्या महिन्यामध्ये याच महिन्यामध्ये दोन बांधवांचं इथे मोफत ऑपरेशन केलं आणि त्यांना दिसण्याच्या दृष्टीने आम्ही प्रयत्न करत आहोत. त्याला नेत्ररोपण असं म्हटलं जातं.
नमस्कार, good good evening to all. तर मी प्रकाश शिंदे. अ, माझं ऑपरेशन झालं, खूप छान वाटतं आणि अ, आपल्या सर्वांच्या सहकार्य सर्वांचं सहकार्य झालं. काँग्रेस साहेबांचं, काँग्रेस मॅडमचं, वाघमारे सरांचं आणि दीपक सरांचं, सर्वांचं सहकार्य लाभलं. त्यामुळंच, सर्वांच्या सहकार्यामुळेच हे सर्व काही शक्य झालं. Thank you.
मानकन्हैया ट्रस्टच्या वतीने एक महत्त्वाचं निवेदन आता आम्ही दोघं इथे करत आहोत की मानकन्हैया ट्रस्टच्या वतीने आम्ही अनाम प्रेम या संस्थेच्या सर्व मुलांच्या डोळ्यांचं पालकत्व स्वीकारत आहोत.
आणि अनाम प्रेमचे अध्यक्ष श्री माने सर यांना विनंती करते की आपल्या भावना आपण इथे व्यक्त कराव्या.
व्यासपीठावरील मान्यवर डॉक्टर प्रकाश सर व डॉक्टर सुधा मॅडम, याचबरोबर रोटरीचे आमचे Deshmukh sir, Nitinji Thade sir, Gujarati sir, आमचे नगरचं भूषण असलेले आपले भूषण देशमुख सर व आमच्या संस्थेचे अजित आणि अजित सर आणि रायकवाड सर. आज साई सेवा, साई साई सूर्य नेत्रसेवा या खरंच यामध्ये सेवा आहे पहा. आणि ह्या माध्यमातून डॉक्टर कांकरिया सर आणि मॅडम हा जो अखंड यज्ञ जो चालवत आहेत गेले मला वाटतं आपल्याला किती वर्ष, चाळीस वर्ष चाळीस वर्षाचा हा यज्ञ सुरू आहे. आणि यामध्ये या अनेक घटनांचे आम्ही साक्षीदार आहोत. कारण पाच वर्षापूर्वीच आपल्याच अनामप्रेमचा एक विद्यार्थी, तीन विद्यार्थी यांचं सुद्धा ऑपरेशन जे आहे ते इथेच झालेलं आहे. आणि सांगायला विशेष आनंद वाटतो की ते सुद्धा कॉलेजमध्ये असताना त्यांचं इथे ऑपरेशन झालं आणि त्यांना साधारणपणे अगदीच बिलकुल काही दिसत नव्हतं, तर साधारणपणे चाळीस ते पन्नास टक्के त्यांना दिसायला लागलं. आणि आणि त्या त्या दिसण्यानंतर त्यांची स्वतःची शैक्षणिक शैक्षणिक प्रगती सुद्धा इतकी खूप झाली आणि तो स्वतः आता स्वतःच्या पायावरती उभा राहून तो एक कॉम्प्युटर सेंटरमध्ये तो एक शिक्षक म्हणून तो तिथं कार्यरत आहे. आणि अशा प्रकारे डॉक्टरांची ही जी सेवा आहे ही पूर्ण नगरच नव्हे तर पूर्ण महाराष्ट्र जगभर देत आहेत. वर्धमान सरांचं तर कौतुक करणं म्हणजे इतकं कौतुक करेल तेवढा शब्द कमी आहेत, कारण ह्या त्यांनी सुद्धा त्या दोघांनी सुद्धा त्या जे नगर नगरकरांची जे नवीन नवीन जे मशीन्स वगैरे जे आहेत तर त्या इथे नगरमध्ये सर्वप्रथम महा पूर्ण म्हणजे भारतामध्ये सगळ्या ज्या मशीन्स आहेत तर त्या इथे प्रथम आलेल्या आहेत नगरमध्ये. हे खरंच आपल्या आपल्या नगरच्या दृष्टीने वाखाणण्याजोगं आहे.
तर आपण सर्वजण नेत्रदानाचा संकल्प करूया. सर्वांनी उजवा हात पुढे करायचे, डोळे बंद करून बंद डोळ्यांच्या समोर भारत मातेचं चित्र आणायचं आहे. माझ्या पाठीमागे कृपया उंच आवाजात ही शपथ घ्यायची आहे. भारत माझा देश आहे, सारे भारतीय माझे बांधव आहेत. आज मी मरणोत्तर नेत्रदानाचा संकल्प करत आहे. प्रत्येक व्यक्तीला निरोगी दृष्टी मिळावी यासाठी मी सदैव प्रयत्नशील राहील.
हात खाली घ्यायचे आणि भारत मातेचा जय जयकार उंच आवाजात करायचे. भारत माता की वंदे. धन्यवाद. सर्वांनी खाली बसायचं आहे. मी विनंती करते डॉक्टर कांकरिया यांना की आपलं मनोगत आणि आभार प्रदर्शन आपण इथे व्यक्त करावं.
आणि मला सांगायला आनंद होतो की अहमदनगर शहरामध्ये जेवढं नेत्रदान होतं तेवढं पुण्या मुंबईला मोठ्या शहरातही होत नाही. आणि ह्याला त्या समाजामध्ये आलेली जागरूकता आहे. जसं रोटरी आहे, लायन्स आहे, हे सगळे लोक जे ते नेत्रदानाचं महत्त्व समाजाच्या शेवटच्या माणसापर्यंत पोहोचवण्यासाठी जसं आता सुधाताईंनी शपथ दिली, याच्यामुळे काय जागरूकता येते. आणि असे आपण जेव्हा आपले प्रकाश शिंदेसारखे आपले मित्र पाहतो की त्याला त्याला परत दिसायला लागलं हे जग, त्यामुळे आणखीन आत्मविश्वास वाढतो. तर मुद्दाम ह्या प्रसंगी म्हणजे हा जो आहे म्हणजे हे तुम्हाला जे संकल्पपत्र दिलंय हे फक्त जागरूकता येण्यासाठी. तुम्ही तुमच्या मित्रांना दाखवा, त्यांना याच्यात जागरूक करा, त्याच्यात माहिती आहे. पण असा प्रसंग घडला कुठे आजूबाजूला तर तुम्ही नक्की साई सूर्य नेत्रसेवाला फोन करा. आमची टीम तिथे येते, आम्ही डोळे काढून आणतो आणि अशा रुग्णांना त्याचं नेत्रोपण करून दृष्टी पण देतो.
नमस्कार, मी डॉक्टर सुधा कांकरिया. भारतीय प्रजासत्ताक दिनाच्या मी सर्वांना हार्दिक शुभेच्छा देते. हा पंच्याहत्तरावा भारतीय प्रजासत्ताक दिन आहे, म्हणजे अमृत महोत्सव आहे. आपण भारतीय स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव साजरा केला तसाच आपण हा भारतीय प्रजासत्ताक दिनाचाही अमृत महोत्सव साजरा करत आहोत आणि त्याला साजेसं म्हणून आम्ही एक संकल्प केलेला आहे. अहमदनगरमध्ये अनामप्रेम नावाची संस्था आहे आणि या संस्थेमध्ये अंध बांधव असतात. त्या अंध बांधवांच्या डोळ्यांचं पालकत्व आम्ही आमची संस्था मानकन्हैय्या ट्रस्ट साई सूर्य नेत्रसेवा याच्या वतीने स्वीकारत आहोत. आणि हे करत असताना, हा संकल्प करत असताना आम्हाला खूप आनंद होत आहे. या संकल्प स्वीकारण्याच्या या कार्यक्रमामध्ये आज अनाम प्रेमचे सर्व अधिकारी पदाधिकारी उपस्थित आहेत, रोटरी क्लबचे सर्व अधिकारी पदाधिकारी उपस्थित आहेत आणि या निमित्ताने आपण एका नेत्रशिबिराचं आयोजन केलेलं आहे आणि त्यासाठीही रुग्ण सगळ्या महाराष्ट्रातून इथे उपस्थित झालेले आहेत. तर या सर्वांना मी हार्दिक शुभेच्छा देते. आजच्या या शिबिराच्या निमित्ताने चष्म्याचा नंबर हा लेसर किरणांच्या साहाय्याने कसा कमी करता येईल आणि घालवता येईल यासाठीचं हे नेत्रशिबिर आहे. युवकांसाठी आणि युवतींसाठी हे एक वरदान ठरलेलं आहे. तर सर्वांची दृष्टी निरोगी असावी, सर्वांची दृष्टी ही हेल्दी असावी, नॉर्मल असावी, सर्वांच्या जीवनामध्ये आनंद पेरला जावा यासाठी मी हार्दिक शुभेच्छा देते आणि थांबते. धन्यवाद. Thank you so much.